खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते व विविध पुरस्कार प्रदान देखील करण्यात आले. गेल्या एकवीस वर्षांपासून शहरात अखंड हरिनाम सप्ताह आणि पुरस्कार वितरण सोहळा खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने केले जात आहे. सोळा ते तेरा तारखेपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह शहरातील प्रभाग क्रमांक अकरामधील पवन नगर प्रीती सुधाजी शाळेजवळच्या कॉटन मार्केटच्या पाठीमागील प्रसन्न हनुमान मंदिर व रामेश्वर महादेव मंदिराच्या परिसरात संपन्न झाले आहे. यात वारकरी संप्रदायासाठी आपलं उभं आयुष्य वेचणाऱ्या, जनमानसाला सत्याचा मार्ग दाखवणाऱ्या संतांना खान्देश वारकरी रत्न, खान्देश वारकरी भूषण व खान्देश ज्येष्ठ वारकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. खानदेशातील ज्येष्ठ संत परमपूज्य विठ्ठल बुवा चौधरी, परमपूज्य मोठे बाबा कृष्ण कृष्णाजी माऊली जायखेडकर, परमपूज्य नथुजी बाबा राजपूत, परमपूज्य संत दगाजी बापू या सर्व संतांच्या नावाने वारकरी जीवन गौरव पुरस्कार वारकऱ्यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यातून अनेक मान्यवर व ज्येष्ठ वारकरी, कीर्तनकार, संत मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बेलदारवाडी येथील खानदेश रत्न हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली यांच्या हस्ते जळगाव जिल्ह्यातील जामोद येथील सकारामपूर इल्लोर हरिभक्त पारायण तुकाराम महाराज यांना खान्देश वारकरी रत्न पुरस्कार व शिंदखेडा तालुक्यातील भडणेकर येथील हरिभक्त पारायण नारायण महाराज राजपूत यांना खान्देश वारकरी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील वारकऱ्यांना ज्येष्ठ वारकरी पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर, नागाई संस्थानचे महंत प्रणवगिरी महाराज, हरिभक्त पारायण संजय धोंडगे देवळा, महंत सतीश महाराज भोंगे, हरिभक्त पारायण सुदर्शन महाराज गोंदूर पाठशाळा आदी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन खान्देश वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष सुधाकर भोकरे, सचिव सुनील वाघ, कार्याध्यक्ष डॉक्टर भास्कर पाटील, उपाध्यक्ष हरि हिरामन गवळी यांच्यासह मंडळाचे सदस्य व व वारकरी संप्रदायातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने गेल्या एकवीस वर्षापासून धुळे शहरात अखंड हरिनाम सप्ताह आणि पुरस्कार वितरण सोहळा घेत असतो. त्या माध्यमातून हे एकवीसवं वर्ष, या एकवीसवं वर्षी गेल्या सहा तारखेपासून तेरा तारखेपर्यंत खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी पवननगर मार्केट यार्डच्या मागे घेण्यात आला. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार त्या सप्ताहाला उपस्थित होते आणि आज महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायासाठी आपलं उभं आयुष्य वेचणाऱ्या जनमानसाला सन्मार्गाचा मार्ग दाखवणाऱ्या संतांना खान्देश वारकरी रत्न, खान्देश वारकरी भूषण आणि खान्देश ज्येष्ठ वारकरी पुरस्कार आज या ठिकाणी पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने मार खानदेशातील ज्येष्ठ संत परमपूजनीय विठ्ठलबुवा चौधरी उर्फ मोठे बाबा, कृष्णाजी माऊली जायखेडकर आणि नथुसी बाबा राजपूत, श्री दगाबाबाजी आणि या सर्व संतांच्या नावाने वारकरी जीवनगौरव पुरस्कार आज या ठिकाणी प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातून, नंदुरबार जिल्ह्यातनं, जळगाव जिल्ह्यातनं, धुळे जिल्ह्यातनं अनेक मान्यवर, अनेक ज्येष्ठ वारकरी, कीर्तनकार, संत आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने नागाई संस्थानचे महंत श्री प्रभुगिरीजी महाराज, बेलदारवाडीचे संत हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर, हरिभक्त परायण श्रीराम मंदिराचे मठाधिपती महंत सतीश महाराज भोंगे, महंत अनंतराज आनंदाजी कजवाडेकर महाराज, श्री माधवनाथजी महाराज, श्री तुकाराम बाबा जेऊरकर असे अनेक संत आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. आणि खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून जे अनेक उपक्रम वर्षभर आम्ही राबवत असतो, त्या उपक्रमातील हा अत्यंत महत्त्वाचा मानाचा पुरस्काराचा हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाला खान्देश वारकरी सेवा मंडळाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर बापू मोकरे त्यांच्यासह वारकरी मंडळाचे सर्व विश्वस्त, तालुका अध्यक्ष, संघटक, सर्व पदाधिकारी, सदस्य आणि या चारही जिल्ह्यातनं मोठ्या संख्येने आज वारकरी बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. या माध्यमातनं पुरस्कार्थी सर्वच वारकरी ज्येष्ठ संतांना, ज्येष्ठ वारकरी बंधू भगिनींना आम्ही या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देत आहोत. वतीने विनंती आम जनतेला करत आहे, लोकशाहीचा उत्सव सुद्धा महाराष्ट्रभर नव्हे तर देशभरात सुरू आहे. मतदान हा आपला पवित्र हक्क आहे. एखादी गोष्ट झाली नाही तर त्या गोष्टीविषयी न्याय मागण्याचा आपण प्रयत्न करतो, पण न्याय देणारा सक्षम व्यक्ती असावा, देव देश धर्मासाठी या जनतेसाठी काम करणारा व्यक्ती असावा. म्हणून प्रत्येक नागरिक बंधू भगिनींनी ज्याला मतदानाचा अधिकार आहे त्याने ते कुठल्याही पक्षाला देऊ हा त्याचा प्रश्न, परंतु एक देशासाठी आपलं प्रथम कर्तव्य म्हणून येत्या वीस तारखेला मतदानाचा हक्क आवर्जून बजवावा अशी खान्देश वारकरी सेवा मंडळाची आम्ही वतीने आम्ही विनंती करीत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.